महाराष्ट्र एस टी महामंडळाची ही बस पाहतोय आपण. अ, शिरूर या ठिकाणी आपण या ब- बसला पाहिलेला आहे. या बसच्या समोरचा जिथून प्रवासी या बसमध्ये चढतात त्या ठिकाणी काहीतरी अ, दार आहे, ते दार बाहेर निघतंय आणि अपघाताला आमंत्रण देणारं असं हे सध्या चालकाचं वर्तन आपल्याला दिसतंय. चालकाच्या लक्षात काही आलेलं नाही. चालकांनी हे वेळीच याला अ, ते दरवाजा बंद केला पाहिजे, नाहीतर इतर वाहनांना लागून मोठा गंभीर अपघात होण्याची ही परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे. अहिल्यानगर पुणे रस्त्यावरती शिरूर या ठिकाणी पाथर्डी मुंबई ही बस, या बसचा नंबर देखील या ठिकाणी दिसतोय आपल्याला. अ, या ड्रायव्हरच्या, चालकाच्या आणि वाहकाच्या लक्षात हे आणून देणं गरजेचं आहे. एस टी महामंडळाचे जे काही आपले महामंडळाचे अध्यक्ष असतील, महामंडळाचे मंत्री महोदय असतील, प्रशासन असेल, अशा पद्धतीच्या लालपरी आपल्या एस टी महामंडळ जर का नादुरुस्त अवस्थेत असतील किंवा अ, फिट अ, नसतील अ, रस्त्यावरती चालण्यासाठी, तर अशा बसेस लाँग रूटच्या प्रवासासाठी पाठवू नयेत. बस तशी अ, नवीन वाटते, परंतु हा जो पत्रा आहे, पत्रा सुदृष्ट दरवाजा आहे ऑलरेडी हा. त्या ठिकाणी काही फिल्टर आहे का, तिथं बॅटरी बसवलेली आहे का, इतर टूल किट आहे, माहीत नाही आपल्याला तो कशाचा दरवाजा आहे, पण पूर्णपणे उखडून बाहेर हलतोय आणि आपण आत्ताच बघितलं की एका वाहनाला लागता लागता तो थांबलेला आहे. एवढ्या लॉंग रूटच्या बसेस, पाथर्डी मुंबई बस आहे आपण या ठिकाणी पाहिली, आपण याचा नंबर देखील पाहिलेला आहे. प्रवाशांचा जीव मुठीत घेऊन किंवा प्रवाशांचा जीव आपल्या न- जबाबदारीवर एवढ्या लांब जातो आहे किंवा अ, आजूबाजूची जी वाहनं आहेत यांना देखील आपल्यापासून धोका निर्माण होऊ शकतो. अशा पद्धतीचं लक्षपूर्वक वाहक आणि चालकांनी अ, काळजीपूर्वक लक्ष देऊन अ, वेळीच त्याला ते फिट बसवलं पाहिजे. आता पुढे एस टी डेपो असेल किंवा एस टी स्टँड असेल या ठिकाणी थांबून तरी अ, हा जो दरवाजा बाहेर निघतोय सतत इतर वाहनाला लागण्याची भीती आहे, गंभीर धोका अ, होण्याची भीती आहे, हा दुरुस्त केला पाहिजे. खऱ्या अर्थानं प्रशासनाने अ, प्रशासनाने याकडं लक्ष दिलं पाहिजे आणि अशा चालकांवरती योग्य ती कारवाई केली पाहिजे. समाजातील विविध घडामोडी जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा Sangava, पाहत रहा Sangava.